भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तेथे नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. तेथे नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट. आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहुनी भक्ताला, भक्ती पाहुनी भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्होपात्राला देवाने मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
सखुबाई, जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, त्यांचे अभंग ऐकून मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात, हरिनामाच्या गजरात दुमदुमली पंढरी. हरिनामाच्या गजरात दुमदुमली पंढरी. हरी धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.